व्यसन ही अशी एक गोष्ट आहे की ते घरे उद्ध्वस्त करते आणि जेव्हा सर्व हाताबाहेर जाते तेव्हा लोकांना याची जाणीव होते. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो पाहिल्यानंतर तुम्हीही हादरून जाण्याची शक्यता आहे. नेमकं काय आहे व्हिडिओमध्ये, चला पाहूया. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, एक तरुण नशेत रस्त्यावर पडला आहे. तो नशेच्या इतका आहारी गेला आहे की त्याला कसलंच भान नाहीये. तो डोळासुद्धा उघडत नाहीये. मात्र यावेळी त्याची आई त्याला सावरण्याचा म्हणजेच उठवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. भर उन्हात ही माऊली धडपड करताना दिसत आहे. यावेळी संतोष बोरसे नावाचा एक तरुण हे सगळं पाहतो आणि त्या माऊलीच्या मदतीसाठी पुढे येतो. या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, हा तरुण दारूच्या नशेत असलेल्या तरुणाला उठवतो आणि रुग्णालयात घेऊन जातो. या तरुणाच्या कृतीमुळे माणुसकीचं एक उदाहरण समोर आलं आहे.